दादा, इगतपुरीत काय चित्र वाटतंय? महायुती झालेली नाहीये, चौरंगी लढत इथे आहे.
नाही नाही महायुती झालेली नाही. म्हणजे आम्ही महायुती करायला तयार होतो, परंतु बी जे पीवाल्यांनी आम्हाला विश्वासात घेतलं नाही. आमचं बोलणं चालू होतं. या ठिकाणी आम्ही सर्वच अध्यक्ष असतील दोन्ही पक्षाचे, अनिलजी ढिकले असेल, मैदुनी असेल त्यांच्या आणि अजितदादा आणि शिंदेसाहेब यांनी आम्हाला सांगितलं की महायुतीच्या ठिकाणी चर्चा करून आणि युती करून घ्या, परंतु बी जे पीने आम्हाला या ठिकाणी विश्वासात घेतलं नाही. त्याच्यामुळं मग शिवसेना आणि राष्ट्रवादी इगतपुरीमध्ये आम्ही युती करून घेतली. सगळ्यांनी समंजसपणाने माजी आमदार मेंगाळ साहेब असतील या ठिकाणी, संजू भाऊ त्यांनी त्यांचेच मिश्र दिलेले, तालुका अध्यक्ष देवदास भाऊ जाधव असतील, मंगेश भाऊ, सगळंच ज्ञानेश्वर भाऊ असतील, गोरख भाऊ असतील, सगळे मिळून आम्ही व्यवस्थित या ठिकाणी युती केलेली आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी. आणि शंभर टक्के गेल्या मेंगाळ साहेबाच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून जे केलेलं काम आम्ही या ठिकाणी नव्याण्णव टक्के एकशे एक टक्का या ठिकाणी पूर्ण पॅनल निवडून आणतो.
पण काय आव्हान वाटतं? म्हणजे पस्तीस वर्ष त्यांची सत्ता होती,
नाही नाही तीस वर्ष सत्ता होती, काहीच केले नाही. फक्त या ठिकाणी मोटरसायकल हिंडायचं आणि लोकांची दिशाभूल करायची. गल्लीत पाणी आलं नाही, नगराध्यक्ष गल्लीत पाणी आलं फिरायचं. नगराध्यक्षाचं काम काय राहतं, ऑफिसमधून या ठिकाणी आदेश द्यायचं कुठं कुठं पाणी, काहीतरी दिशाभूल करायची. नगर मोटरसायकल बसायचं. मी जर आता आमदार हो नगरपालिका भिडलो तर चालेल का? पस्तीस वर्षामध्ये शून्य विकास आहे, शून्य. तुम्हाला चित्र दिसेल या ठिकाणी आम्ही दोन्ही आमदार एकत्र आलेलो आहे, सगळे पदाधिकारी एकत्र आलेलो आहे. काही जरी झालं इथं झिरो एकवीस येणार आहे नगराध्यक्ष धरून बावीस. किती समोरच्यानी काही केलेलं आहे.
कोणते मुद्दे घेऊन समोर जात आहे?
मुद्दे म्हणजे आता जो काय रस्त्याचा हा विकास हा किती वर्षापासून पडल्याचा, गावामधला विकास, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवलेले, तो मुद्दा घेऊन जातो. नगर विकासच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून काहीच काम केलेलं नाही नगराध्यक्षांनी, आणि तो विकास लोकांना दिसतोय. माजी आमदार मेंगाळ साहेबांनी केलेलं काम, गावित मॅडमनी केलेलं काम, मी केलेलं काम लोकांच्या तेवढं स्पष्ट चित्र दिसतं. तीस वर्ष पाठीमागं चालायचं, गावात आलं, गल्लीत आलं, बसलं आणि मतदान व्हायचं. आता लोकांना विकास हवाय, लोकांना भूल थापा अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे शंभर टक्के आम्ही या ठिकाणी विजय होणार.
आव्हान असं आहे की जे पस्तीस वर्षात जे लोकांनी ते काम केलं नाही ते आपल्याला करायचं. जे मी मागच्या अठरा महिन्यात काम केलेले ते लोकांची पावती आता मला मिळते आहे. मी प्रचाराला जाते तर आणि याच्या आत्ता जर मला माझा विजय झाला तर यापुढेही मी भरपूर काम इगतपुरीचं करणार आहे. बेरोजगारी जी वाढली आहे ती दूर करणार आहे आणि जे आजूबाजूला जे भू भूमाफिया आहे त्यांचं हे करून मी मुलांसाठी रोजगार वगैरे सगळं इथे उपस्थित करणार आहे.
ठाकरे गट कमकुवत झालेला नाही आहे. ठाकरे गटाचा फक्त नेता गेलेला आहे आणि कार्यकर्ते आणि जे खंदे समर्थक आहे ते अजून ठाकरे गटातच आहे आणि त्यांचा पाठबळ आम्हाला भक्कमप्रमाणे आहे. आणि जो मतदार आहे, ज्यांनी विश्वास टाकून पस्तीस वर्ष तुम्हाला मतदान केलं, ज्या आशेने मतदान केलं, त्यांचा तुम्ही निराशा केलेली आहे. त्याच्यामुळं ठाकरे गटाचा इथं प्रस्थ आहे आहे त्यांनी फक्त त्यांना काय चेहरा चांगला पाहिजे होता, तो चे चेहरा त्यांना आता मिळालेला आहे. जनतेला काम करणारा चेहरा पाहिजे होता, तो काम करणारा चेहरा मिळालेला आहे. आणि आम्ही सर्वजण काम करू, इगतपुरी शहराचा विकास करू. आणि आता लोकांना फक्त एकच ठरवायचं आहे का उमेदवार त्यांना ए सीमधला पाहिजे की जनतेमधला उमेदवार पाहिजे, हे मतदार बंधूंनी ठरवायचं आहे. त्याचा फायदा आम्हाला नक्कीच मिळणार आहे. आणि भूमा भूमाफियांचं जर इथं वर्चस्व निर्माण झालं तर अजून इगतपुरी शहराला बकाळ परिस्थिती निर्माण होईल, ही जनतेने लक्षपूर्वक समजून घेतलं पाहिजे. आणि जो उमेदवार चांगला आहे त्याच्या पाठीशी उभा राहायला पाहिजे. आमचं मत असं आहे का काँग्रेसला सर्वांनी भरभरून मत दिलं पाहिजे, जे विकासाला मत दिलं पाहिजे, असं माझं मत.
आपण बघतोय इगतपुरी नगरपालिकेची निवडणूक आज लागलेली आणि या निवडणुकीमध्ये आम्ही काँग्रेसतर्फे, महाविकास आघाडीतर्फे उबाठा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि काँग्रेस आम्ही एकत्र मिळून काँग्रेसच्या पंजा या निशाणीवरती अधिकृत उमेदवार म्हणून श्रीमती शुभांगीताई यशवंत दळवी यांना उमेदवारी दिलेली आणि त्या पहिल्याही माजी नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्यासोबत त्यांचे मिस्टर यशवंत दळवी साहेब हे नगरसेवक राहिले तीन वेळा आणि त्यांनी विकासाची गंगा आणलेली ह्या शहरामध्ये त्यावेळेस. आणि अजूनही आम्ही जेव्हा प्रचार दौरा करत असताना लोक सांगतात, साहेब तुम्ही आमचं काम केलेले, साहेब आम्हाला नगरपालिकेच्या बाहेर असं भिकाऱ्यासारखं बसायला लागायचं, पण तुम्ही नगराध्यक्ष नगरसेवक झाले, पण तुम्ही आम्हाला सन्मान दिला नगरपालिकेमध्ये, आम्हाला दिवसभर बसायची वाट नाही बघावं लागली. आणि हा जो प्रेम आहे, हे प्रेम त्या लोकांच्या आपुलकीतून दिसतोय या दळवी कुटुंबावरती, तो अक्षरशः काँग्रेसच्या विचारधारेचा तो प्रेम आहे. आणि त्यासोबत आपण बघतोय प्रचार दौरा करत असताना इगतपुरीच्या आजूबाजूच्या सगळ्या जमिनी गायब होऊन गेल्या नगरपालिकेच्या हद्दीतल्या, ग्रामीणच्या, आणि ज्या कंपन्या काही बंद पडल्यात, काही कंपन्या काही लोकांच्या भीतीला घाबरून पळून गेल्यात गुजरातला. म्हणजे इगतपुरीच्या आजूबाजूच्या ज्या कंपन्या त्या गुजरातला चालल्या आणि इथल्या शहरातल्या तरुणांचा विकास कुठला आहे, बेरोजगारी वाढली आणि प्रत्येक पालकाला वाटतंय माझा मुलगा गुन्हेगारी क्षेत्रात जाऊ नये, त्याला नोकरी मिळाली पाहिजे. त्यासाठी आमच्या काँग्रेसचे उमेदवार आदरणीय श्रीमती शुभांगीताई दळवी ह्या नगराध्यक्ष पदात विराजमान झाल्यानंतर ते पाण्याचे प्रश्न सोडणारे सोडवतीलच, गटारीचे प्रश्न सोडवतीलच आणि या गावामध्ये महिला सुरक्षित राहतील खऱ्या अर्थाने. आणि त्याचसोबत ज्या लाडक्या बहिणींच्या नावाखाली यांनी राजकारण केलेले त्या लाडक्या बहिणी आज सगळ्या सक्षम झाल्या, ती त्यांना माहिती झाले आमची फसवणूक कोणी केली आणि सगळ्या लाडक्या बहिणी या इगतपुरी शहरामधल्या शुभांगीताईंसोबत आहे आणि नक्कीच या शहरामध्ये विकासाची गंगा येईल आणि आमचा उमेदवार निवडून येईल.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे संजय भाई, तुम आगे बढ़ो, निलोफर ताई, तुम आगे बढ़ो.
इगतपुरी नगर परिषद निवडणुकीत यंदाची राजकीय समीकरणं ही बदललेली आहेत, कारण जवळपास तीस ते पस्तीस वर्ष ज्या ठाकरे गटाची इथे सत्ता होती ते संजय इंदुलकर यंदा भाजपमध्ये दाखल झालेले आहेत. चौरंगी लढत खरं तर यंदा बघायला मिळणार आहे. माझ्यासोबत संजय इंदुलकर आहेत. इंदुलकरजी, काय भाजपमध्ये काय यावंसं वाटलं आणि काय यंदाचं चित्र वाटलं?
निश्चितपणे मी गेली पस्तीस वर्षे ठाकरे कशा गटाशी एकनिष्ठ होतो, परंतु ह्या पस्तीस वर्षामध्ये ज्या प्रमाणात इगतपुरी शहराचा सरकारचं जे सहाय्य मिळायला पाहिजे तो ते मिळालं नाही. म्हणून आमच्यापुढे सर्वात मोठा पर्याय एक भाजप हा राष्ट्रीय पक्ष होता आणि म्हणूनच आम्ही एक पर पर्याय की जो इगतपुरी शहराचा विकास करू शकेल, ज्यांची केंद्राची व राज्य शासनाची सत्ता आहे, अशा भाजप पक्षामध्ये आम्ही जाण्याचा पसंत केलं. आणि निश्चितच मला सांगायला आनंद वाटतो की इगतपुरीच्या जनतेला हा माझा निर्णय पूर्णपणे पटलेला आहे. लोक जनता आजही आमच्या पाठीशी, कालही आमच्या पाठीशी होती, आजही आमच्या पाठीशी आहे, यात काहीच ती मात्र शंका नाही.
बरं, आता भाजपमध्ये आहात, पुढे काय मुद्दे घेऊन आता सामोरे जाणार?
ही इगतपुरी शहर हे पर्यटन नगरी आहे. पर्यटन क्षेत्राकरता जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मूलभूत सुविधा आहेत, या निर्माण करण्याकरता निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. इगतपुरी शहरातील ज्या काही कुंभमेळ्याच्या निमित्तानं ट्रान्सपोर्टेशनचा प्रश्न, दळणवळणाचा असो, वैद्यकीय प्रश्न असो किंवा इतर मूलभूत सुविधा आहेत, या केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या मदतीनं सोडवण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
बरं, नगराध्यक्षाचे उमेदवार देखील आहेत. तर आता काय वाटतंय, निवडणूक समोर आव्हान कसं वाटतंय, चौरंगी लढत आहे?
निवडणूक लढवायला खूप छान वाटतंय. हे इगतपुरीचं शहर आहे, हे गाव आहे. ते खूप लहान असल्यामुळं इथं काही सुविधा नाही. लोक म्हणतात आम्हाला हॉस्पिटल पाहिजे, अजून हे पाहिजे, अंगणवाडी पाहिजे. लोकांच्या खूप समस्या आहेत, त्या आम्ही सोडू, असं ध्येय दे मी सांगते तुम्हाला.
एकंदरीत आपण बघत आहोत की कोणतंही आव्हान समोर वाटत नाही, विजय आमचाच आहे असा विश्वास यांच्याकडून व्यक्त केला जातोय. कॅमेरामॅन विकी पारसो, प्रांजल कुलकर्णी, N D T V Marathi, Igatpuri.